विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे यांच्या संकल्पनेतून आंबेडकर जयंती ही नाचून नाही तर वाचून साजरी करून महामानवाचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी 18 तास अभ्यास उपक्रम राबवून महामानवास अभिवादन केलं. या अभियानात साधारणतः 350 विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला. गोसावीनगर, जेलरोड बौद्ध विहार, मातृभूमी विहार, चिंचोळे गावातील बुद्ध विहारात सदर अभियान घेण्यात आलं. आजच्या आधुनिक युगात विद्यार्थी मोबाईल व TV, social मीडियामध्ये गुंतलेले असून ते वाचन संस्कृतीपासून दूर जात आहेत. त्यांना वाचनाची गोडी निर्माण व्हावी यासाठी 18 तास अभ्यास अभियान राबवण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 18 तास अभ्यास केला, मग आपणही 18 तास अभ्यास केला पाहिजे, हा संदेश या अभियानातून देण्यात आला, असं प्रतिपादन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीच्या उपाध्यक्षा सुचित्रा दिवे गांगुर्डे यांनी व्यक्त केला. नाशिक रोड जेलरोड इथं मातृभूमी प्रबोधन समिती आणि ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले अभ्यासिकेमध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती नाशिक रोड यांच्या वतीनं क्रांतिबा ज्योतिबा फुले जयंतीनिमित्त 18 तास अभियानाप्रसंगी बोलताना केलं. नाशिक रोडमधील सर्व बुद्धविहार तसंच सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालयात सकाळी 6 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांनी अभ्यास केला.
नाव साक्षी अरविंद भद्रंगे. मी राहणार नाशिक रोडमध्ये. मातृभूमी हा म्हणजे जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सुचित्राताई गांगुर्डे यांनी आयोजित केलेले हे 18 तास अभ्यास करण्याचे जे आयोजित केलेले आहे, त्यांनी खरंच खूप चांगलं केलेले आहे. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा शब्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बोललेला होता. तो आज आपण म्हणजे सुचित्राताई गांगुर्डे यांनी त्या विचाराचा विचार घेऊन पावलावर पाऊल ठेवून त्यांनी आज हा एवढं सुरुवात केली आज. खरंच thank you doctor Babasaheb Ambedkar आणि thank you सुचित्राताई गांगुर्डे. वाचून नाही तर अभ्यास करू, ह्या वेळेस जयंती साजरा करूया. खरंच सगळ्यांनी अभ्यासाला लागा. नाचून नाही तर वाचून आपण जयंती साजरा करू ह्या वेळेस.
झाल्यावर मी जेवतो. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेवता जेवता त्यांच्या वडिलांना विचारतात, बाबा मी रोज तुम्हाला विचारतो तुमचं जेवण आणि तुम्ही सांगतात भीमराव तुमचं झाल्यावर मी जेवतो, पण आमचं झाल्यावर टपलं, पण आमचं झाल्यावर शिल्लक जेवणही उरत नाही, तर तुम्ही खातात काय? तुम्हाला भूक नाही लागत का? तसे रामजी बाबा म्हणतात, माझी भूक अन्नाने नाही तर तुम्ही मिळवलेल्या ज्ञानाने भागेल. घरात नीट उजेडही नाही, घरात नीट परिस्थितीही नाही, म्हणून आम्ही अभ्यासाला बसत नाही. ज्यांच्या घरात वीजच नव्हती आणि ज्यांनी रस्त्याच्या खांबाच्या दिवाखाली बसून ज्यांनी अभ्यास केला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलंबिया विद्यापीठात गेले. आजही तिथे गेलात तर प्रवेशद्वारावर लिहिलंय, शतकातील सर्वोत्तम विद्यार्थी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
उपक्रमाच्या शुभारंभाप्रसंगी सुचित्रा गांगुर्डे, कॅप्टन कुणाल गायकवाड, शंकर सोनुले, सुभाष मुंडे, सुशीला जोपुळकर, लता देहाडे, पूजा गोसावी, सुरेखा बर्वे, सुमन सहदेव गायकवाड, जयश्री गुंजाळ, मिलिंद देहाडे, गोपीचंद पगारे, सुधीर भालेराव, कुणाल शेजवळ, संतोष जोपुळकर, ॲडव्होकेट नाना पवार, अशोक जगताप, PK. Gangurde, advocate Praniv Gaikwad, गौतमीताई शिरसाट, ज्योतिताई शिरसाट, लताताई देहाडे, पूजाताई गोसावी, लीलाबाई पगारे, ॲडव्होकेट प्रदीप गोसावी, चंद्रकांत गायकवाड, छायाताई जाधव, राजेंद्र चंद्रमोरे, किशोर शिंदे आदी उपस्थित होते.